नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल ते जुन वेतन अनुदान संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन या बाबीकरिता माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसचे वेतन व वेतनावरील बाबीकरिता अनुदान उपलब्ध करून देणेबाबत दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार सचिव महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग यांनी शासनास विनंती केली आहे. त्यानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पित निधीपैकी बिम्स प्रणालीवर उपलब्ध निधीमधून महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या वेतन व वेतनाबाबीकरिता माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसचे वेतन अनुदान वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई या कार्यालयातील सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये सामाजिक सुरक्षा व कल्याण तसेच समाज कल्याण तसेच इतर कार्यक्रम, त्याचबरोबर राज्य अल्पसंख्याक आयोग तसेच सहाय्यक अनुदाने या लेखाशीर्षाअंतर्गत वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीसमधील मार्गदर्शक सूचनानुसार सद्यस्थितीत वेतन या बाबीकरिता लेखा अनुदान एकूण पंचवीस लक्ष चौऱ्याऐंशी हजार इतका निधी बिम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला आहे. त्यापैकी दिनांक पाच एप्रिल दोन हजार चोवीसनुसार सहा लाख सेहेचाळीस हजार एवढे वेतन अनुदान अल्पसंख्याक आयोगास वितरित करण्यात आलेले आहेत. तर रुपये एकोणीस लाख चाळीस हजार एवढे अनुदान शिल्लक आहे. सदर शिल्लक अनुदानामधून सचिव महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग यांनी संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रानुसार महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगातील अधिकारी कर्मचारी यांचे माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस या कालावधीतील वेतन व वेतनाकरिता रुपये सोळा लाख त्रेपन्न हजार तीनशे छप्पन एवढा निधी वितरित करण्यात यावा अशी विनंती केली आहे. त्या अनुषंगाने सामाजिक सुरक्षा व कल्याण तसेच समाज कल्याण इतर कार्यक्रम राज्य अल्पसंख्याक आयोग तसेच सहाय्यक अनुदाने या उद्दिष्टाखाली सद्यस्थितीत बिम्स प्रणालीवर उपलब्ध असलेले सोळा लाख त्रेपन्न हजार तीनशे छप्पन एवढे अनुदान महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगास वितरित करण्यास सदर शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.